नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
दिल्ली रेल्वे प्रवासात पाहिले मराठी साहित्य यात्री संमेलन ही अभिमानाची बाब, मराठी भाषा मंत्री उदय सामंत. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाकरिता महादजी शिंदे एक्सप्रेस पुणे येथून दिल्लीकरिता रवाना. पुणे ते दिल्ली रेल्वे प्रवासात पाहिले मराठी साहित्य संमेलन ही अभिमानाची बाब असून प्रवासात तीस तास हे संमेलन चालणार आहे, अशी माहिती मराठी भाषा विकास मंत्री उदय सामंत यांनी दिली. फेब्रुवारी तेवीस रोजी होणाऱ्या अठ्ठ्याण्णवाव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनात सहभागी होण्यासाठी जाणाऱ्या साहित्य रसिकांच्या महादजी शिंदे एक्सप्रेसला मंत्री उदय सामंत यांच्या उपस्थितीत हिरवी झेंडी दाखवून पुणे रेल्वे स्थानक येथून रवाना करण्यात आले. त्यावेळी आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. मंत्री श्री सामंत म्हणाले, मराठी साहित्य यात्री संमेलनाचा स्वागताध्यक्ष होण्याचा मान मला मिळाला आहे. ही माझ्यासाठी भाग्याची बाब आहे. सत्तावीस फेब्रुवारीला मराठी भाषा गौरवदिनाच्या निमित्ताने दिल्लीमधील जवाहरलाल नेहरू विद्यापीठात कवी कुसुमाग्रज यांचे नावाने मराठी अध्ययन केंद्र सुरू करण्याचा निर्णय जेएनयूच्या कौन्सिलने घेतला आहे. हा मराठी भाषेचा मान असून मराठी बोलणाऱ्या प्रत्येक मराठी माणसाचा मान आहे. ही अनेक वर्षाची मागणी होती, ती आता पूर्ण होत आहे. जेएनयूमध्ये एम ए मराठीचा अभ्यासक्रम सत्तावीस पासून सुरू होत आहे. दिल्लीमध्ये होणाऱ्या या साहित्य संमेलनाच्या निमित्ताने अनेक चांगल्या गोष्टी घडत आहेत. मराठीसाठी शासन सर्वतोपरी मदत करीत आहे, असे त्यांनी सांगितले. पुणे सिटी रिपोर्टर विठ्ठलराव बेडगेची रिपोर्ट.